नाही उठत तो.
नमस्कार, माझं नाव मुकेश भगवान आपटेकर. आपल्या कलाशाळेचं नाव आहे श्री गणेश कला केंद्र, तुपगाव, तालुका खालापूर. आपल्या या कार्यशाळेला साधारण 55 वर्ष पूर्ण झालेली आहेत. आधी वडील गणपती काम करायचे, ते करत असताना मी लहानच होतो. मलाही मग ते करत असताना बघून मलाही आवड निर्माण झाली. मीही या शेतात कार्यरत झालेलो. माझं शिक्षणही मी 12वीनंतर sir J J school of art इथे शिक्षण घेतलेलं आहे. आणि गणपती कामाबरोबर मी आपल्या खोपोलीत इंटरनॅशनल पार्क आहे हेडलॅप इमॅजिका, तिथे मी देखील पेंटिंग आर्टिस्ट म्हणून काम पाहतो. दोन्हींचं साधन करून मी गणपती आणि काम पाहत असतो. याच्यात आवड आहे, याच्यात खूप आनंद मिळतो, म्हणून ही कला मी जोपासत आहे. कोर्टाचा मध्ये निर्णय होता 9 जूनला की POP आणि माती संदर्भात खूप काही भ्रम होते की काय करायचं, POP करायची का माती करायची. त्या हा निर्णयावर आम्ही खूप म्हणजे अवलंबून होतो की आपल्याला काय करायला पाहिजे. मग 9 जूनला आम्ही वेट केलेलं, पूर्ण आम्ही काम थांबवलेलं, काय करायचं. मग थोडेसे आम्ही मातीचेही केले, POPचेही केले. आणि जेव्हा 9 जूनला कोर्टाकडून निर्णय मिळाला की POPच्याही मूर्ती चालतील, पण जिथे कृत्रिम स्रोत बनवून आपण POPच्या मूर्ती आहेत तिथे तुम्हाला विसर्जन करावं लागेल असं ते कोर्टाचा निर्णय आहे. मग POP ही मूर्ती आहेत आपल्याकडे, मातीच्याही मूर्ती आहेत. थोडंसं निर्णय लेट मिळाल्यामुळं काही गोष्टींची आमची घाई झालेली आणि दिवसही कमी आहेत. यंदा 27 ऑगस्टला गणपती असल्यामुळे वेळ खूप कमी आहे. नेहमी सप्टेंबरच्या पहिल्या दुसऱ्या आठवड्यात गणपती असायचे. आणि या कार्यशाळेमध्ये मी आहे, माझं फॅमिली, मित्रपरिवार देखील मला मदत करत असतात. संदीप जाधव म्हणून आहेत, तेही मला मदत करतात. राहुल गायकवाड मित्र खूप छान प्रकारे काम मदत करत असतात. महेश शिंदे असतील, असे उत्तम कलाकार मला ह्या कला शाखेमध्ये मदत करत असतात. त्यामुळे मला ही कामाला खूप मजा येते आणि सुंदर सुबक मूर्ती आहेत. तुम्ही एकदा या व्हिजिट द्या, खूप छान प्रकारे तुम्हाला मूर्ती पाहायला मिळतील. एक स्वामींची मूर्ती जस्ट पेंटिंग झालेली आहे, ती तुम्ही आता डोळ्यासमोर पाहतात. पहिली गोष्ट म्हणा की गणपती काम करताना खूप आनंद तर मिळतोच आणि प्रत्येक गणपतीचं तुम्हाला वैशिष्ट्य मला सांगायला असं आवडेल की खूप प्रकारच्या मूर्ती आपल्याकडे असतात, पण सगळ्याच मूर्ती म्हणजे सुंदर दिसणं किंवा त्याचा जो भाव असतो तो भाव हा जो ग्राहक आहे किंवा जो गणेश भक्त घेणार असतो त्याच्यावर देखील डिपेंड असतो. तो स्वच्छ भावनेने किंवा त्या म्हणतो भक्ती भावनेने जर तो आला घ्यायला आपल्याकडे आणि आपण त्यात पेंटिंग केली किंवा जे कला टाकली तर त्या मूर्ती एकदम सुबक असतात. जसे आम्ही कला दाखवतो त्या मग मागे जो गणपती घेणारा ग्राहक आहे किंवा घेणारा भक्त आहे त्याचं देखील प्राण ह्याच्यामध्ये असतं, त्याच्यामुळे मूर्ती अजून सुबक दिसते.
चंद्रकांत शिवराम कुंभार. आमचे माझे वडील पण करत होते, पण ते दुसरीकडे करत होते कारखान्यांच्या. त्याप्रमाणे मी पण आता कारखान्यात चालू केलं आहे, 10 वर्ष झाले. त्याच्यातून मला प्रतिसाद चांगला आलेला आहे. पहिले माझे 30-40 गणपती, आता मी 200 गणपती विक्री करू शकतो आहे. <clears throat> 200 गणपतीपर्यंत जातात. अजून यावर्षी आणखीन वाढतील असा मला अंदाज आहे. मातीच्या मूर्ती एवढ्या बनवणं शक्य नाही आहे. POPच्या बनवू शकतो. मातीच्या एक मूर्ती बनवणं कारागीर एकच दिवसातून होऊ शकते. POPच्या होऊ शकतात. हां, शासनाचे आभार मानायला लागते.
माझं नाव माधुरी चंद्रकांत कुंभार, राहणार तुपगाव. आमचं गणपतीचा व्यवसाय आहे. जवळजवळ 8-9 वर्ष झाले हा व्यवसाय आहे. उन्हाळ्यात पण मडकी, चुली हे असं व्यवसाय आहे आमचा. आमचा कुंभार आहेत आम्ही. कुंभार व्यवसायाने आमचा हा धंदा चालू आहे.
पारंपरिक व्यवसाय हा.
पारंपरिक व्यवसाय चालू आहे आमचा.
आता मी तुपगावामध्ये राहतो, यज्ञेश चंद्रकांत कुंभार. आणि हा व्यवसाय म्हणजे आता आमचा हा सातवा वर्ष आहे, सातवा वर्ष आहे हा. आणि मी आता कॉलेज करून हा व्यवसाय पण करतो.
मी आता ऐकते.
मी आता ITI कॉलेजला आहे, गव्हर्मेंट ITI हे करतो, इलेक्ट्रिशियन. त्यानुसार मी घरी आलो की मग हा व्यवसाय असतो, गणपती व्यवसाय. आता गणपती आम्ही आणताना आम्ही पेणवरून आणतो कच्च्या मूर्ती आणि इथं बनवतो. आम्ही इथं गणपती बनवतो आणि लोकांचा प्रतिसाद आहे इथं, कारण की आमचा मेन इथं आहे ना, तुपगाव गावात आहे स्टार्टिंगलाच. आणि गणपती बनवताना आनंद येतो, काम चांगलं आहे बस.